City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आळंदी येथे रेशन दुकानदाराची मनमानी. बिलोली तालुक्यातील आळंदी येथे आज रोजी रेशन वाटप सुरू होते. यावेळी धक्कादायक प्रकार गावातील रेशन दुकानदार दत्ता आनंदा सगनाळे यांनी योग्य रेशन वाटप करत नसल्याचे गावातील लोकांनी तहसीलदार यांना तक्रार करून कामरसपली येथील केराबाई बालाजी नाईक यांना रेशन वर्ग करण्यासाठी आळंदी येथील जनतेने निवेदन देऊन नाईक यांच्या मार्फत रेशन वाटपासाठी मागणी केली. संगनाळे यांच्यापेक्षा नाईक जास्तीचे भ्रष्टाचार करतो हे आळंदी येथील जनतेस कळले. आज असे झाले की वजन काट्याऐवजी सरळ कलरच्या वादलीने रेशन वाटप करण्यात येत होते. त्यावेळी जनतेने विरोध केला असता रेशन वाटप बंद करण्यात आलं. आळंदी येथील जनतेने रेशन दुकानदारांनी लुटमार होत आहे असं रेशन दुकानदारांना तहसील पुरवठा विभागाचे अधिकारी पाठीशी घालत असल्याचे जनतेचे मत आहे. रेशन दुकानदारांवर तहसीलदार यांनी काय कारवाई करतील अशी आळंदी येथील जनतेची चर्चा सुरू आहे. नाहीतर आमच्या गावात दोन रेशन दुकान उपलब्ध करून देण्यात आले तर आमचे प्रश्न कायमस्वरूपी आमच्या समस्येवर तोडगा निघेल अशी मागणी आळंदी येथील जनतेने केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी Sanjay Santukrao Halburge, city India news.
हा, असं बरं बरं.
काय बरोबर नाही बघा, मागाला मोरी मोरला मागी केलेत. आता सकाळी सातला देणार आहे म्हणले तर सहा वाजतापासून इथं थांबल्या. आता अंगठे नाही, आता लाईन पोत्याची पोत्याची नाही, आता आधार कार्ड जमा करा.
नाही नाही, पाहिले ना, पाहिले ना वाटप करलं असं ऐकण्यात आलंय.
सकाळपासून खेळ. साहेब पाहिली ना वाटप करलाय, मशीन बंद पडली.
हा.
तीन मशीन आणले, तिन्ही मशीन बंदच आहेत. अंगठे आधी घेवलाय, मागून माल देवलाय.
हेंग बघा तुम्ही <laughs> इथं काय पत्रकार हे चढाले हे नाही साहेब.
हेच पॉईंट फायदा होता.
हे दहा किलो वाढ देतो मला. हाजी दे बत्तीस नंबर दे. ये मध्ये आता, उठ उठ उठून मध्ये ये. जा ते बाई निघाली, ये तू.